तर मित्रांनो, तुमचे सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आज आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राला लाडका दशमंदी केसरी बकासुर नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे आणि पैरा कोण असणार आहे? तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो, तेवढी शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक 7 मे 2025 आज नेवरी येथे भव्यदेव ओपनचे जंगी मैदान पार पडणार आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राला लाडका दशमंदी केसरी बकासुर हा 100% पळताना दिसणार आहे. तर मग पैरा कोण? तर आज बकासूरचा पैरा आहे वजीर 916 सोबत. तर आज आपल्याला बकासूर आणि वजीर हे एकत्र पळताना दिसणार आहेत. तर तुम्हाला काय वाटते, आज बकासूर आणि वजीरची गाडी कशी पळेल आणि कितव्या क्रमांकाची मानकरी ठरेल, हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.